दिवाळी निर्मित स्वरधारा प्रस्तुत स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता संगीत आविष्कार पुरस्काराने विजेते सुप्रसिद्ध गायक उमेश सुतार यांच्या मुख्य गायनाने कार्यक्रमाला रंगत आली तर त्यांच्यासोबत प्रसिद्ध गायिका गीता पाटील प्रसिद्ध गायिका रेश्मा ताई धोत्रे प्रसिद्ध गायक अरुण साळुंके हे देखील उपस्थित होते शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली यावेळी शारदा पाटील समाजसेविका रचना पाटील समाजसेवक राकेश पाटील युवा नेते जय पाटील नगर माजी नगरसेवक दिनेश कांबळे माजी नगरसेवक गणेश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली तसेच यावेळी सिकंदर केणी खारेगाव शाखा प्रमुख राधेय वराडकर दुर्गेश साळके बाळकृष्ण म्हात्रे राकेश पाटील नितीन दुसाने नंदकुमार सुर्वे गणेश परब प्रकाश परब श्रेया पाटील महिला महील, आघाडी संघटक अर्चना पाटील उपशाखा संघटक रेखा रहाटे उपशाखा संघटक प्रियांका भरम उपशाखा संघटक स्मिता इरे रेश्मा दळवी आशा कांबळे साने गुरुजी वाचनालयाचे नारायण डोंगरे गणेश मंदिराचे अध्यक्ष यशवंत विचारे ज्येष्ठ गायक सीताराम डोंगरे दत्ता मंडवी प्रकाश परब इमानदार काका माऊली मंदिराचे पंढरीनाथ महाले ज्येष्ठ नागरिक महिला वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते नगरसेवक उमेश पाटील यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल उपस्थित नागरिकांनी यावेळी उमेश पाटील यांचे विशेष आभार मानले

ਸੁਨੇਹਾ ਕਹਿੰਦਾ ਜੋ ਵੀ ਸਾਰੇ ਆਦਮੋ ਨੇ ਉਸਨੇ ਹੱਸੇ ਜਦੋਂ ਆਂਦੇ ਅਸੀਂ ਜਨਮ ਲੀਏ ਕਿ ਪਰਿਆ ਕਰਿਆ ਪੂਰੇ ਨਿਕਾਹ ਪੜੀ ਇਹ ਬਤ ਸੰਗ ਦਾ ਪੂਰੀ ਨਿਕਾਹ ਹੋਵੇ